शिक्षिकेवर अत्याचार करत 1 कोटी रुपयांना फसवले. लग्नाचे आमिष दाखवून एका शिक्षिकेवर गेल्या 16 वर्षापासून अत्याचार करत तिची 1 कोटी 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी व माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण शिंदे याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडितेने दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की, एप्रिल 2006 ते डिसेंबर 2022 या कालावधीत बीडसह इतर वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन शिंदे यांनी लग्नाचे आमिष दाखवून वारंवार अत्याचार करून फ्लॅटसाठी व इतर कामांसाठी पैसे घेऊन अन्यायाने विश्वासघात केला व जीवे मारण्याची धमकी दिली. या तक्रारीनुसार नारायण शिंदे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर पवार करीत आहेत. हे प्रकरण आपण एकत्र बसून मिटवू असा फोन वाल्मिक कराड यांनी केल्याचे महिलेने तक्रारीत म्हटलं आहे. तसेच या संदर्भात नारायण शिंदे, वाल्मिक कराड व इतरांच्या उपस्थितीत परळीत बैठकही झाली होती, असे तक्रारीत म्हटलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.